CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आताच्या घडीची एक मोठी बातमी. अठ्ठ्याण्णव्या चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्त मंत्री संजय शिरसाट, मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महामानवाला केले अभिवादन. महाडमधील भीमसृष्टीसाठी लागणारा निधी मी माझ्या खिशातून देणार, मंत्री संजय शिरसाट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगून मंत्री गोगावले यांनी महामानवाला वंदना सुरू केली. चवदार तळ्याचे पाणी फिल्टरेशनने पिण्यायोग्य करणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. आज भारतरत्न डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडमधील चवदार तळ्यावरती सत्याग्रह करत चवदार तळे सर्वांसाठी खुले केले. आजच्या दिवशी देशभरातून मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी महाडमध्ये दाखल होतात आणि महामानवाला अभिवादन करत असतात. आज राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महामानवाला अभिवादन केले आणि महामानवाला देण्यात येणाऱ्या शासकीय मानवंदनेला उपस्थिती लावली. यावेळी त्यांच्याबरोबर रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दोन्ही मंत्र्यांनी महामानवाला अभिवादन करत क्रांतीभूमी येथे महामानवाला पुष्पहार अर्पण करत छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी बोलत असताना मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याचा मान मिळाला हे आम्ही भाग्य समजतो. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना स्थानिक आमदार आणि आत्ताचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी या महामानवाला शासकीय मानवंदना मिळावी ही मागणी केली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ मान्यता दिली होती. त्याच पद्धतीने चवदार तळे सुशोभीकरणासाठी लागणारा निधी देखील देण्याचे आश्वासन दिले आहे. चवदार तळे येथील पाणी आज पिण्यायोग्य नाही तरी आमच्या सामाजिक न्याय खात्यामार्फत या ठिकाणी फिल्टरेशन प्लांट उभा उभा केला जाईल आणि चवदार तळ्यातील पाणी पिण्यायोग्य केले जाईल असे आश्वासन दिले.